नमस्कार, Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी संदिप दातखिळे, मनापासून मनापर्यंत अगदी तुमच्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहे कार्यसम्राट, ज्यांना खरं जनतेने पदवी दिली असं कार्यसम्राट दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे. नमस्कार, Rajyog Newsमध्ये आपल्या आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. साहेब, आता बघितलं गेलं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस, पाच वाजले, प्रचार संपला आहे. काय वाटतं दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली, काय अनुभव आला आपल्याला?
निवडणूक सारखीच आहे, फक्त दोन हजार एकोणीसला जेवढा निवडणूक लढवत होतो मी, तर त्यावेळेला माझ्याकडनं मी जिल्हा परिषद सदस्य होतो, थोडीफार कामं झाली होती आणि तालुक्यात त्यावेळेला बदल करायचा होता लोकांनी, त्यामुळं त्यावेळेला जनतेनं तो क्रायटेरिया वापरून मला निवडून दिलं. ह्या वेळेला विकास कामं केलेत आणि त्या विकास कामाच्या जोरावरती मला निवडणूक लढवतो आहे. खरं तर त्यावेळेचे पुढारी वेगळे होते, आता ह्या वेळेचे पुढारी फक्त पुढारी इकडलं तिकडं झाली, जनता मात्र जाग्यावर आहे. आणि खूप चांगला अनुभव आहे, म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींनी मला जो काही प्रतिसाद दिला आहे, ज्या मायबाप जनतेनं मला प्रतिसाद दिला आहे की सरळ मार्गानं चालणारा किरण लहामटे कुठेही दारू बाटलीचं राजकारण करत नाही, कुठेही वाईट गोष्टीचं राजकारण करत नाही, कुणाला वाईट सल्ला देत नाही, असा सरळ चालणाऱ्या माणसामागं सगळी मायबाप जनता येते आहे. आणि मला खात्री आहे की दारूच्या बाटलीच्या पैशाच्या प्रलोभनाला कुणी बळी पडणार नाही आणि माझ्याबरोबर जनतेचं पाठबळ राहील. प्रचार खरं तर माझा ज्या वेळेला तिरंगा जनसंवाद यात्रा झाली तेव्हाच मी गावागावात पोचलो होतो. खरं तर बाकीच्या उमेदवारांना पोचतं पण नाही आलं, ते लोकांपर्यंत शेवटपर्यंत जाऊ नाही शकले, लोकांना त्यांच्या अजेंडाही काही नव्हता, त्यामुळे ते काही सांगू पण शकले नाही, फक्त आरोप खोटे करायचे एवढाच त्यांच्याकडे अजेंडा होता. त्यामुळं निवडणूक चांगली राहील.
नक्कीच.
आणि
डॉक्टर साहेब, जसं दोन हजार चौदाला मोदी सरकार आलं आणि नरेंद्र मोदी घराघरापर्यंत पोहोचले, तसे डॉक्टर किरण लहामटे आज अकोले विधानसभेच्या प्रत्येक गाव, वाडी, वस्त्यांवर पर्यंत पोहोचलेत. कसं पाहताय आपण?
हो, सहज त्याला लोकांच्या सुखदुःखात जात राहिलो, काम करत राहिलो, चालत राहिलो, चालत राहिलो आहे आणि मग काम करत आलोय, काम करत राहील. हा अजितदादांनी जसा स्लोगन बनवला तसं झालं की आत्तापर्यंत काम करत आलो, इथून पुढेही काम करत राहील आणि त्याच वेगानं त्याच झपाट्यानं मग तालुक्याचं चित्र सगळं बदलतंय, ते अजून बदलावायचे. शैक्षणिक ज्या संस्था उभ्या करून मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज आणायचे आहेत, काही ठिकाणी दर्जेदार शाळा उभ्या करायच्या जिल्हा परिषदेच्या, एम I D C उभी करायची, असं बरंच स्वप्न घेऊन उराशी चाललो आहे आणि ते पूर्णत्वाला जाणार आहे.
आज बघितलं गेलं तर खरं पहिली वेळ अशी असेल का तुम्ही कुठंतरी निवांत ठिकाणी बसलात. खरं पाच वर्षामध्ये जी काय आपल्याला संधी मिळाली होती, ह्या पाच वर्षामध्ये सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण आम जनतेमध्येच होतात. डॉक्टर साहेब, खरं तर तुमचा हा राजकीय प्रवास कुठून सुरू झाला?
हा राजकीय प्रवास जर पाहिलं तसं तर लहानपणापासून वडील जिल्हा परिषद सदस्य, त्याच्या आधी आजोबा जिल्हा परिषद सदस्य होते, म्हणजे थोडं राजकारणाचं बाळकडू होतं. परंतु जेव्हा प्रत्यक्षात मी मेडिकल कॉलेजला गेलो त्यावेळेस तिथं विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून काम करायला लागलो. N S S group leader म्हणून मी तिथं काम केलं. खरं तर N S S group leader मी दोनदा होतो तिथं. त्याच्यानंतर तालुक्यात आलो आणि तालुक्यामध्ये मी जे काय परिस्थिती पाहिली का विकास कामं खूप स्लो गतीनं चालत आहेत, तेच प्रश्न, पुलं पाहिजे, शाळा पाहिजे, रस्ते पाहिजे, लाईट पाहिजे आणि गती तर काहीच नाही. पाण्यासाठी झिजवलं जाते लोकांना, ऐन पिकाची कापणीची वेळ येते आणि त्यावेळेला पाणी नाही म्हणून हे हे दैन्य पाहिलं. आरोग्यदृष्ट्या लोकांकडं पैसा नाही, आरोग्य सुविधा नाही. ह्या सगळ्या वानवा मी जेव्हा मी मेडिकल म्हणजे माझं हॉस्पिटल उभं केलं, मी तिथं जेव्हा व्हिजिटला वगैरे जायचो ते दिसलं आणि मग मला वाटलं मी पहिला प्रयत्न माझ्या वडिलांना विधानसभेला उभा करण्याचा केला, परंतु त्यावेळेला काय माझा पहिला प्रयोग सक्सेस झाला नाही. मी लोकांपर्यंत पोचलो, त्यानिमित्ताने तालुका कळाला आणि मग मात्र मी मनाशी एक इच्छा बाळगली की आपल्याला ह्या तालुक्यात लोकांना त्यांचा हक्क देण्यासाठी, सेवा देण्यासाठी आमदार व्हायचे. त्यानंतर दोन हजार सातला मी मनसे तालुका अध्यक्ष, त्यानंतर प्रवास सुरू, नंतर दोन हजार बाराला मी उभा राहिलो जिल्हा परिषदेला, त्यावेळेला मला अपयश आलं. पण मग दोन हजार चौदाला मी पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झालो भाजपाच्या चिन्हावरती आणि नंतर मग परत दुसऱ्यांदा दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य, त्या काळात केलेली कामं आणि मग दोन हजार एकोणीसला जनतेने निवडून दिलं. म्हणजे तशी माझ्या डोक्यात मला विधानसभा लढायची ही मी मेडिकल कॉलेजला असताना तेव्हापासून विचार करत होतो.
खरं ती इच्छाशक्ती मी पाहिलेले डॉक्टर किरण लहामटे म्हणजे दोन हजार एकोणवीसला मी खरं तर माझं टाकळी गाव आणि बाहेर कुठंतरी त्या उंबऱ्यावर बसलेलो होतो, परंतु तुम्ही मोटरसायकलवर एकटेच गेले होते आणि गल्ली गल्लीत प्रत्येकाला हात करीत होते. म्हणजे तो काळ आणि आत्ताचा काळ म्हणजे दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस डिफरन्स बिटवीन काय आला दोन्हीमध्ये? दोन्ही निवडणुका झाल्या, या दोन्हीमध्ये साम्य काय आलं तुम्हाला?
साम्य एकच की जनता जागेवर आहे, जनता तीच प्रेम देते. सभांना तुम्ही पाहिलं असेल की राजूरची सभा धनंजय मुंडेंची जल्लोषात झाली, अजितदादांची सभा जल्लोषात झाली, भूतो न भविष्यती अशा सभा झाल्या. गावागावातून स्वतः लाडक्या बहिणी ओळवाय ओवाळायला लोक मिरवणूक काढतात. हा जल्लोष कायम आहे. पुढारी फक्त इकडच्या तिकडे झाले. आणि दुसरी माझा दोन हजार एकोणीसचा काळ जो होता की मला कधी कधी गॅस टाकीला पैसे नाही किंवा गाडी गॅसवरती होती, कधी गाडी जर बंद पडली तर मोटरसायकलचा प्रवास असा राहायचा. आता त्याचं थोडीशी सुधारणा आहे. आमदार आहे, आमदाराच्या मागे निदान त्याचा स्वतःचा पगार आहे, त्याच्यातून किमान ही निवडणूक आहे, म पक्ष म्हणून थोडाफार फंड भेटतो आणि त्याच्यावरती निवडणूक लढली गेली. म्हणजे थोडक्यात ब बाकी जी ताणतणाव जो आहे तो बराचसा कमी आहे. लोकांपर्यंत पोचायची तेव्हा ओळखी इतक्या नव्हत्या, आता ओळखी भरपूर झाल्यात. आता लोक प्रत्येक जणाच्या हृदयामध्ये जागा केली आहे आणि त्यामुळं लोक भेटलो की लोक सांगताय का तुम्ही चिंता करू. आत्ताच इतकाच एक नोकरदारांचा फोन आला की साहेब येतोय, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे, असं लोक स्वतःहून सांगताय.
आमदार साहेब, खरं तर दोन हजार एकोणीसला सुद्धा तुमच्याबरोबर सर्वसाधारण कार्यकर्ते, म्हणजे फाटका कार्यकर्ता म्हणलं तरी चालेल, एक सर्वसाधारण कार्यकर्ता आणि तो तुमच्याबरोबर होता. आणि दोन हजार एकोणीस नंतर आज दोन हजार चोवीसचं सुद्धा इलेक्शन आपण लढले. आजही असंख्य तरुणच कार्यकर्ते तुमच्यासोबत आहे. म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, एक तरुण वर्ग तुम्हाला अटॅच झाला आहे.
हो, तरुण वर्ग जॉईंट आहे, मला काम करतोय माझ्यासाठी. त्यांना त्यांची गावं सुधारवायची आहे, त्यांचा भाग सुधारवायचा आहे आणि घरच्यांना वाटतं की किरण लहामटे बरोबर असला तर आपलं पोरगं वाया जाणार नाही, दारू पिणार नाही, वाईट वळणावर जाणार नाही, हा नक्कीच चांगलं काम करतोय, हा विश्वास आहे घरच्यांना. आणि म्हणून बघा ही पोरं सगळी काम करताय, कुठलीही इच्छा नाही, कुठलीही अभिलाषा नाही, एकदम निष्प्रभपणे एवढी काम करणारी ही जनता किंवा ही तरुण पोरं भेटणं, खरं मी भाग्यशाली आहे की असे सगळे माझे पाठीराखे आहेत. आणि मग जबाबदारी वाटती, काम करावं लागतो, पुढं जावं लागतं, हे सगळं चाललं आहे धडा.
भाग्यशाली आहे आणि तुम्हाला राजयोग आहे म्हणलं तरी चालेल, कारण दोन हजार चौदाला जसे तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाले, दुसरी टर्म झाली तोपर्यंत अजून तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आहात, कारण तुमचा राजीनामाच पण झालेला नाही. आणि आता परत विधानसभा, त्याच्यातल्या त्यात दुसरी पण आणि तालिका अध्यक्षपद मिळालं तुम्हाला. थोडासा काय अनुभव आला तुम्हाला त्याचा?
खरं तर जेव्हा विधानसभा सदस्य आमदार झालो, सुरुवातीच्या काळात नवीन होतो, प्रश्न मांडायचो, मी असा शंभर टक्के विधानसभेत उपस्थिती लावणारा मी आमदार आहे. आणि जेवढ्या सहभाग आत्तापर्यंत लक्षवेधी किंवा चर्चांमध्ये शंभर एक याच्यात भाग घेतलेला मी आमदार आहे. नाही तर पहिलं काय कुठंतरी पाहावं लागायचं का, अरे आपला आमदार कुठं काही बोलतोय का, सगळे याच ठिकाणी याच ठिकाणी आणि संपलं सगळं, असं व्हायचं. आणि मग जी संधी भेटली त्याचं सोनं केलं, तालुक्याचे, मतदारसंघाचे, महाराष्ट्राचे काही प्रश्न मांडले आणि ते सोडवण्याचा पण प्रयत्न केला. काही त्यातले प्रश्न सुटले, निधी आणण्याचा प्रयत्न, निधी आणला आणि अनुभव वाढत वाढत गेला. अजितदादा पवार साहेबांसारख्या नेतृत्वानं मला तालुका अध्यक्षपदाची संधी दिली आणि तालिका अध्यक्ष म्हणून आहे की एवढं सुंदर कारोबार पाहिला. काही जण मला म्हणतात की याला काय फक्त नावाला ठेवलं तर तीन तीन चार चार सहा सहा तास सभागृह चालवण्याचा तो अनुभव भेटला आणि रोज सभागृह चालवला. असं एकही दिवस नव्हता की तिथं त्या सभागृहात त्या खुर्चीवर बसलो नाही, हे सभागृह चाल खूप सुंदर की सगळे रथी महारथी पुढं बसलेले आणि एक हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याचा किरण लहामटे, एक सामान्य गुरुजीच्या कुटुंबातला किरण लहामटे अकोले आदिवासी तालुक्यातून जातोय आणि तो तिथं त्या खुर्चीवर बसतोय आणि मग तिथं मुख्यमंत्री म्हणतायत की अध्यक्ष महोदय मला दोन शब्द बोलायचं आहे, मला हे विधेयक मांडायचं आहे.
मला दोन शब्द बोलू द्या.
उपमुख्यमंत्री म्हणताय की मला थोडासा दोन मिनटं वेळ द्या, मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे किंवा मला हे बिल मांडायचं आहे. असा एकदम अप्रतिम अनुभव. आणि ह्या सगळ्या याच्यातून त्या सभागृहात असे बरेच आमदार राहत आहेत की ते त्यांची टर्म संपून जाते पण त्यांना कोणी ओळखत नाही. सगळे अठ्ठ्याऐंशीचे अठ्ठ्याऐंशी आमदार त्यांची ओळखतात. कुठे गेलं तर बाहेर पण जेव्हा तालिका अध्यक्ष म्हणून काम केलं आहे तर बाहेरही सगळीकडं नावलौकिक होतो की अरे हे तालिका अध्यक्ष आमदार आहेत बरं का, हे तालिका अध्यक्ष म्हणून होते बरं का, हे सभागृहात सर्वोच्च स्थान. हा खूप सुंदर अनुभव आहे माझ्यासाठी.
खरं कसं फिलिंग त्यावेळेस बघताय तुम्ही ज्यावेळेस तालिका अध्यक्ष होते, मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, त्यावेळेस तुमच्याकडून दोन शब्द काहीतरी मला मांडायचं असं बोलाय, कसं विजन बघताय पुढं, कदाचित काय काय म्हणजे याच्या पुढलं टार्गेट काय असू शकतं तुमचं?
नाही, हे बघा की ते म्हणतायत त्या खुर्चीचा तो सन्मान आहे, माझा म्हणण्यापेक्षा त्या खुर्चीचा सन्मान आहे. त्या खुर्चीला हर एक जण रिस्पेक्ट देतो. सभागृहात जातो तेव्हा मी नमस्कार करून त्या खुर्चीला मग बसत असतो, जाताना नमस्कार करून बाहेर निघतो. म्हणजे तिथं जो कोणी तालिका अध्यक्ष असेल, अध्यक्ष असेल तर त्या खुर्चीची गरिमा वाढवणं हे प्रत्येकाचं काम आहे आणि तसं होताना दिसतं. आणि बाकी जे खालचे रथी महारथी तर आम्ही असं प्राऊड फील करतो की अरे आपल्याला एवढा मोठा सन्मान भेटला आहे आणि त्या प्रत्येक याला न्याय द्यायचा आहे. कारण आपण जर काही जणांना औचित्याच्या मुद्द्यावरती बोलायला संधी दिली, काही जणांना त्यांच्या लक्षवेधीवरती बोलण्यास चर्चेला संधी दिली का ते लक्ष ठेवत आहेत की अरे आपल्याला कुणी संधी दिली नव्हती पण हा माणसानं आपल्याला यांच्या कार्यकाळात संधी दिली आणि त्यांचं एक बॉन्डिंग होऊन जातं कळत न कळत. मग असा सगळा
आज खरं तर डॉक्टर किरण लहामटे महाराष्ट्रापर्यंत पोहोचले असं म्हणलं तरी काय हरकत नाही. डॉक्टर साहेब, आत्ताची जी काही निवडणूक झाली दोन हजार चोवीसची, यामध्ये जवळपास नऊ उमेदवार होते आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकाच एक झाली.
म्हणजे पिचड परिवाराच्या विरुद्ध कुठंतरी त्यांना शह द्यायचा आहे म्हणून पाच उमेदवार एकत्र आले. कसं पाहताय आत्ताच्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय?
आता नऊ उमेदवार आहे, मी त्यांना नवरत्न म्हणतो, आणि त्यावेळेला चार उमेदवार होते, पण प्रमुख लढाई दोघांमध्ये झाली. लोकांनी ती एकतर्फी निवडणूक केली होती, आजही एकतर्फीच निवडणूक आहे. किती उभे राहिले यांच्याशी लोकांना काही घेणं देणं नाही. जो कामाचा माणूस आहे, आपल्याला न्याय देणारा माणूस आहे, आपल्या हक्कासाठी भांडणारा माणूस आहे, विकास करणारा माणूस आहे, आणि जो बोलतो राजा हरिश्चंद्राच्या नगरीला माणूस जसा बोलतो तसा चालतो, आया बहिणींची इज्जत करतो, मित्रांशी प्रेमानं वागतो, वाईटाला वाईट म्हणण्याची ताकद ज्याच्यात आहे, तर त्यामुळं मायबाप जनता तेव्हाही तशीच होती ना आजही तशीच आहे. आणि किरण लहामटे तेव्हाही तसाच होता, फक्त अधिकाऱ्यानं आज मोठा झालाय, काम करतोय म्हणून आजही तसाच आहे.
खरं तर त्यावेळेस दोन हजार एकोणवीसला सुद्धा जो काय आपल्यावर गुलाल पडला, आता जर बघितलं गेलं तर असा कोणता उमेदवार आज अमित भांगरे खरं तर तुमचा ठोक उमेदवार म्हणजे विरोधी आहे, त्याचबरोबर वैभवराव पिचड पण आहे एक सहानुभूतीवर. बघायला गेलं तर एकास एक तर होऊ शकली नाही. त्यावेळेस तुम्ही जेव्हा होते दोन हजार एकोणीसला तर तर पवार साहेबांनी एकास एक करण्यासाठी खरं परिश्रम घेतला आणि ते सक्सेस झाले, परंतु ह्यावेळी कुठंतरी ते कमी पडले असं नाही वाटत? एकास एक करण्यासाठी म्हणजे खरं शह द्यायचा आहे किरण लहामटेंना, त्यावेळेस स्वतः शह द्यायचा पिचडांना, आता द्यायचा आहे लहामटेंना, पण कुठंतरी यांची मूळ मेळ बांधण्यासाठी मुळी बांधण्यात ते कमी पडले असं नाही वाटत?
त्यावेळेला आहे ना की एकास एक देताना मला जिल्हा परिषदेचा अनुभव होता, म्हणजे बाकीच्यांना वाटत होतं की हा सक्षमपणानं कारभार पाहू शकेल. आता तसा जे अमित भांगरे उमेदवार दिलेत तर ते बाकीच्यांच्या दृष्टीने नौका आहे किंवा त्यांना तशी परिपक्वता नाही आहे, बालिशपणा आहे. हा मधी जयंत पाटलांनी म्हटलं की हा काय बालिशपणा चालेल, तर ह्या
नाही, मला मला आजच्या आत्ता सध्या टिप्पणी नको, कारण आता आपली सांगता झालेली आहे. परंतु माझा प्रश्न असा आहे का एकास एक होण्यामध्ये कुठंतरी शरद पवारांना कुठंतरी अपयश आलं असं नाही वाटत का?
शरद पवार साहेबांना अपयश आलं म्हणण्यापेक्षा ज्या वेळेला मागच्या वेळेला एकासी एक झाली तर आज जसा उमेदवार पाहिजे बाकीच्यांना तसा त्यांच्या यानं भेटला नाही अनुभवी उमेदवार, आणि मग त्यांनी विचार केला की अरे यांच्यापेक्षा आम्ही काय वाईट आहे, आणि राहिले प्रत्येकजण उभे.
आज बघा जे काही खासदारकीचं इलेक्शन झालं एक तीन चार महिन्यापूर्वी, त्यावेळेस निश्चित अकोला आणि संगमनेरमधून खरं तर भाऊसाहेब वाकचौरेंना लीड मिळालं, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध महाविकास आघाडीला लीड मिळालं. आणि आज तुमचा आत्मविश्वास अजून वाढलेला दिसतोय. म्हणजे बाळासाहेब थोरात महाविकास आघाडीचे एक प्रणेते आहेत, त्याबरोबर खासदार भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि ह्या तालुक्यावर शरद पवारांचं एक वरदहस्त आहे. हे सगळं पार केलं तुम्ही आणि हाच तो आत्मविश्वास तुमच्यामध्ये आज पण आहे का मी यामध्ये विनिंग होऊ शकतो? कसं बघता?
बघा की ह्या मायबाप जनतेनं मला स्वीकारलंय ते किरण लहामटे म्हणून स्वीकारलंय, की ते माझ्यावरती एक व्यक्ती म्हणून प्रेम करताय. कामाचं पोरगं आहे, चांगलं पोरगं आहे, निर्व्यसनी पोरगं आहे, एक धडपडत आहे तालुक्यात आणि करून दाखवत आहे. त्यामुळं माझ्याकडं जे पाहिलं जातं तर व्यक्ती म्हणून माझ्यावर प्रेम केलं जातं, एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून, एक तालुक्यातला सुपुत्र म्हणून प्रेम केलं जाते. इथं पक्ष, पार्ट्या, नेते ह्या काही संबंध येत नाही.
नक्की आत्ताच्या मितीला काय आत्मविश्वास वाटतो?
शंभर टक्के तेवीस तारखेचा गुलाल हा किरण लहामटे घेणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि असा तसा नाही घेणार, त्या मायबाप जनतेच्या आशीर्वादानं, माझ्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं, तरुणांच्या आशीर्वादानं, चांगल्या मताधिक्यानं गुलाल घेणार.
खरं तर पिचड परिवार यामध्ये सहभागी होईल किंवा इलेक्शनमध्ये उतरेल असं वाटत पण नव्हतं, परंतु ज्यावेळेस ते उभे राहिले काय वाटतं, म्हणजे अमित भांगरे आणि तुम्ही एक काटेची लढाई झाली असती?
तेव्हाही काट्याची लढाई झाली नसती ना आत्ताही काट्याची लढाई नाही आहे. खरं तर वैभव पिचडांना असं वाटलं, त्यांच्या कार्यकर्त्यांना, का आपलं कायमचं अस्तित्व मिटून जाईल, ते अस्तित्व टिकवण्यासाठी लढत आहे. अमित भांगरे त्याचं अस्तित्व ल टिकवण्यासाठी लढतोय. त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे की आता दोन नंबरला कोणी राहायचं. आता त्यामुळं वैभव पिचड दोन नंबरला राहतो की अमित भांगरे दोन नंबरला राहतो, आता ते त्यांच्या ठरवतील.
पिचड परिवार ह्या इलेक्शनमध्ये आले हा तुमच्यासाठी कसं बघताय, म्हणजे आपल्यासाठी फायदेशीर का तोट्याचे?
तर तसं नाही बघत. हे बघा, लोक काय करणार आहे की शेवटी तालुक्याचा विकास करणार कोण आहे, तर ह्या दोन्ही घराण्याला संधी आधी दिलेल्या आहेत. आणि स्वातंत्र्यापासून प्रत्येक आमदाराची जर माझ्याशी तुलना केली तर मी
नाही नाही माझा प्रश्न असा आहे, पिचड परिवार म्हणजे वैभवराव पिचड जर उभे नसते तर त्याचं मताच्या गणितामध्ये आपल्यात फरक पडला असता का काही?
काही फरक पडत नाही. त्यांनी आधीच बैठका केल्या होत्या, ते ठरून झालंय का काय दोघांचं तेही कळत नाही. कारण वैभवराव भाजपचा उमेदवार होता पहिल्यांदा आणि आता मी महायुतीत आहे. ती एखादी अशी काहीतरी मतविभाजनाचा डाव असू शकतो.
नक्की. अमित भांगरे तसं पाहिलं तर तुमच्या दृष्टिकोनातून हा म्हणजे एकास एक लढणारा एक उमेदवार म्हणून तुम्हाला मिळाला होता का, काय बघताय?
कसं शक्य आहे? एकास एक उलट एकास एक केलं असतं तर अजून सोपं झालं असतं. आलं का लक्षात? आता उलट त्या सगळ्यांमध्ये तुम्ही तळपाडे साहेब, मारुती ही खूप चांगले आहे. म्हणजे तळपाडे साहेबांचा जो अनुभव आहे तो खूप चांगला अनुभव आहे. म्हणजे विरोधकांमध्ये मला जर म्हटलं का तुमचा विरोधक म्हणून कोण चांगला उमेदवार, तर मी तळपाडे साहेबांना, मारुतीला नक्की प्रेफर देईल. त्या पद्धती यांचं काही का खरं नाही.
काय वाटतं, एक विजयाचं गणित जर म्हणलं गेलं तर किती मताला विजय होऊ शकतो? म्हणजे काय, म्हणजे आपण जसं म्हणतो विधानसभेला म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती ओके, तर जे काही चारशे अठ्ठ्याऐंशी जागा, किती टोटल विधानसभेच्या?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
दोनशे अठ्ठ्याऐंशी, आणि त्यात बहुमत किती?
साधारणतः एकशे पंचेचाळीस चौवेचाळीस
एकशे पंचेचाळीसला बहुमत. मग आता बहुमताचा जर आकडा गाठायचा म्हणला तर किती मतं हवेत त्या उमेदवाराला तो बहुमताचा आकडा पार करू शकेल?
नाही, एक एकशे चौवेचाळीस आमदार आल्यानंतर सरकार घेत आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये बघा आता याच्या नऊमध्ये ना आता कोण किती मतदान घेत आहे, म्हणजे जर बाकी सगळेजण वरच्या वीस तीस हजारात किंवा चाळीस हजारात गुंडाळले गेले तर आपण असं समजू की मागच्या वेळेला एक लाख पंच्याहत्तर हजार मतदान झालं होतं, या दरम्यान एक लाख ऐंशीच्या दरम्यान होईल.
हां, आता या नऊमध्ये. ओके, ओके,
वरचे चाळीस हजारात समजा ती एक ला वरच्या चाळीस हजारामध्ये तिघंजण गेले तिघंजण गेले तर साधारणतः एक लाख चाळीस हजार लागतील.
तुटले तर एक लाख चाळीस राहील.
म्हणजे सत्तर हजार हे पंच्याहत्तर हजार जो काही मतदान जो घेईन, जर बाकीच्यांनी चाळीस घेतलं तर पंच्याहत्तर हजार घेईल, तो विनिंग होऊ शकेल.
खरं तर आपण सत्तर हजार लाडक्या बहिणीचेच फॉर्म भरले.
हो, त्यामुळं विजयाचं गणित सगळ्यात सोपं आहे. म्हणजे जे केलं आहे निष्प्रभपणे केले, लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले आहेत, टाळ मृदुंगांची सेट गावागावामध्ये जवळजवळ तीनशे पस्तीस वाड्यापाड्यांमध्ये आधी दे दिलेत, असं असंख्य बाकीची कामं केली आहेत.
खरं तर तुमचे निवडणुकीच्या मुद्द्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा ही लाडकी बहीण प्लस झाली असं नाही वाटत?
शंभर टक्के तो बोनस आहे मला. लाडक्या बहिणींनी जी पाठ राखण केली तर तो जेवढं लीड राहणार आहे ना ते लाडक्या बहिणींमुळे खूप मोठं राहणार आहे.
नक्की. त्याच बेसवर मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. एक लाडकी बहीण म्हणून अमितराव भांगरे यांच्याऐवजी त्यांच्या मातोश्री, खरं तर त्यांना जर तिकीट मिळालं असतं तर लाडकी बहिणीचा इफेक्ट हा त्यांच्या मताच्या गणितात वाढ झाली असती?
नाही, एक महिला म्हणून किंवा त्यांचा थोडाफार अनुभव पाहता आम्हीपेक्षा त्यांना थोडीशी बरी मतं पडली असती, परंतु तसे त्यांचा वाईट अनुभव असा आहे की जिल्हा परिषद का सतरा जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या होत्या सातेवाडी.
नाही, आपल्याला क्रॉसमध्ये नाही बोलायचं, म्हणजे आजचं एंडिंग झालं, आता बायफर्गेशन संपलं. फक्त माझा प्रश्न असा होता का अमित ऐवजी अमितच्या आई म्हणजे त्यांच्या मातोश्रीला जर हे तिकीट असतं तर ह्या लाडक्या बहिणींना तुम्ही म्हणता शंभर टक्के आमच्यावर तो इफेक्ट होईल, जर त्यांना तिकीट मिळालं असतं तर मतात फरक पडला असता.
हा, आता समजा अमितला पंधरा वीस हजार मतं पडायची तर ते तीस हजारवर गेले असते.
म्हणजे त्यांचं गणित तुमचं तीस हजार दिसतंय. मग याचा अर्थ बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरात भाऊसाहेब वाकचौरे प्लस शरद पवार मिळून तीस हजाराचं गणित त्यांचं असेल.
नाही, त्या नेत्यांचा संबंध लागू पडत नाही. उगाच त्या कुणाचा अवमान तुम्ही करू नका. इथं ही लढाई किरण लहामटे विरुद्ध कोण जे आहेत,
पण आव्हान आहे आज किरण लहामटेंचं आव्हान आहे बाळासाहेब थोरात यांच्या पठार भागामध्ये जे डॉक्टर किरण लहामटेंनी केलेले कामं आणि सभा बघता, ज्या जनतेचा कौल बघता आज सगळी जनता तुमच्यासोबत आहे.
नाही, असं काही करू नका.
आजही बाळासाहेब थोरातांबद्दल मला प्रचंड आदर आहे, पवारसाहेबांबद्दलही आदर आहे. मी नेता म्हणून लोक कुणाशी कॉम्पिटेट करत नाही आहे. मी खरं तर कॉम्पिटिशनच करत नाही मी कुणाशी. मी ह्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवायचे आहे. मला माहीत नाही मला किती आयुष्य आहे, परंतु जे आयुष्य आहे ते जनतेसाठी झिजवायचे आहे. खूप साऱ्या हे शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या मूलभूत सुविधा द्यायच्या आहेत. काहीतरी वेगळं, देवीचा घाटासारखा प्रश्न आहे, तोलारखिंडसारखा प्रश्न आहे, असं मोठा प्रश्न आहे, एम I D C हे चांगलं करून नावलौकिक कमवून जायचं आहे म्हणून करतोय. बाकी कॉम्पिटिशन फिम्पिटिशन काय नाही.
नक्कीच आपल्यासोबत डॉक्टर किरण लहामटे होते. मित्रांनो बघा, दोन हजार एकोणीसचं जे इलेक्शन झालं, ह्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी इतिहासच केला आणि खरं तर सर्वात जास्त मतांनी डॉक्टर किरण लहामटे हे निवडून आले. जवळपास एक लाख तेरा हजार चारशे तेरा मतांनी त्यांना त्यांना मतं पडली गेली आणि न भूतो न भविष्य म्हणजे इतिहासामध्ये आणि ग्रीनिज बुकात नोंद होईन एवढे आमदार एखाद्या व्यक्तीला एवढे मतं पडणं, त्याचं कारण आपल्याला माहिती आहे, पिचड परिवारांनी बदलवलेला पक्ष आणि चाळीस वर्षाची झालेली ॲलर्जी. पण आता बघता पिचड साहेबांसाठी जो काही आत्ताच्या मितीला जे सहानुभूतीचा प्रकार त्यांच्याविषयी आहे, सहानुभूतीची लाट आहे प्रत्येक तालुक्यात, त्यांचेसुद्धा कार्यकर्ते आहे, ते सुद्धा जोमात आहे. पिचड साहेबांनी केलेली कामं त्याच्या धर्तीवर कुठंतरी त्यांनासुद्धा आता अपेक्षा आहे मीच आमदार होणार आहे. त्याचबरोबर अमित भांगरे यांना बी वाटतंय का जेणेकरून माझ्याबरोबर महाविकास आघाडीची साथ आहे. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं अकोले तालुक्याचा आमदार तो होतो की ज्याला सपोर्ट हा बाळासाहेब थोरातांचा असतो. आपण बघितलंय चाळीस वर्ष माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब हे राष्ट्रवादीत होते आणि काँग्रेसमध्ये बाळासाहेब थोरात, हे दोघं एक महाविकास आघाडीमध्येच म्हणजे काँग्रेस पक्षातच होते आणि युती होती, म्हणूनच कुठंतरी बाळासाहेब थोरात ज्यांना सपोर्ट असतो ते आमदार होत असतात. आणि मागच्या दोन हजार एकोणीसला सुद्धा बाळासाहेब थोरातांचा सपोर्ट डॉक्टर किरण लहामटे साहेबांना नक्कीच होता, परंतु मधल्या पिरियडमध्ये जी काही फाळणी झाली, महाविकास आघाडीमधले जे काही घटक पक्ष असतील म्हणजे महायुती राष्ट्रवादीमध्ये दोन पक्ष झाले, त्याचबरोबर शिवसेनेमध्ये दोन पक्ष झाले आणि अजितदादा जसे महायुतीमध्ये गेले तसे बाळासाहेब थोरात एक तर दुसऱ्या पारड्यामध्ये पडले तरी चालेल. म्हणजेच पहिल्यांदा अशी एक निवडणूक होती का तिची सुद्धा इतिहासात नोंद होणार आहे. आज जर डॉक्टर किरण लहामटे दोन हजार चोवीसला जर पुन्हा एकदा निवडून जर आले तर बाळासाहेब थोरातांना सुद्धा छेद मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आत्तापर्यंत आत्ता आग नाही, परंतु आत्तापर्यंत जे काही इलेक्शन झाले त्या ठिकाणी बाळासाहेब थोरातांचा हात अकोले तालुक्यातील उमेदवारावर असायचा आणि तो व्यक्ती निवडून यायचा.
काही आग लावू नका.
कारण पठार भागावरलं जे मतदान आहे ते निर्णायात्मक असतं, परंतु पठार भागावर न होणारी कामे, न कधी पोचलेला आमदार ही डॉक्टर किरण लहामटेंच्या स्वरूपामध्ये खूप मोठमोठाली कामं झाली, म्हणून त्या परिसरातील जनतेने डॉक्टरांना खरं तर खांद्यावर घेतलं आहे. आणि विशेष म्हणजे ह्या शेवटच्या दोन अडीच वर्षामध्ये जो काही त्यांना अजितदादांनी जो काही सपोर्ट दिला, दोन अडीच हजार कोटीचा जो निधी मिळाला त्या निधीचा पूर्णपणे उपयोग जनतेसाठी डॉक्टरांनी केला. त्यामुळं सगळ्यात पारडं आज डॉक्टरांचं वाटते, त्यांना तो आत्मविश्वास आहे का मी शंभर टक्के सांगतो की मी दोन हजार चोवीसला चांगल्या बहुमताने या ठिकाणी निवडून येईन. मित्रांनो, नक्की राजयोग कोणाला येतो हे खरं तर आता दोन दिवस बाकी आहे, म्हणजे आज प्रचाराचा शेवटचा दिवस संपला आहे, उद्या एंड ऑफ आहे आणि परा दिवशी मतदान आहे. मतदार राजा ठरवेल तो निश्चित लोकप्रिय आमदार होणार आहे. दोन हजार चोवीसची संधी कोण कोणाला देत आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. डॉक्टरांनी जे काही विकास कामे केली त्या विकास कामाच्या जोरावर लोकांपर्यंत पोचत होते. आपण पाहिलं का घाटन देवीचं दर्शन असेल, आपण बघितलं नवरात्राचे उपक्रम वेगवेगळे असतील, त्या महिलांसाठी गणपतीचे उपक्रम असतील, नाचगुमाचे कार्यक्रम असतील, हे अफलातून कार्यक्रम डॉक्टरांनी केले. आणि सर्वात महत्त्वाचं सत्तर हजार महिलांचे जे काही फॉर्म भरले गेले सगळ्या परिसरातून लाडक्या बहिणीचे, तो एक त्यांच्यासाठी प्लस आहे. खरं तर ह्याच गणितात त्यांचं गणित असं बनतं आहे का निश्चित ह्या सगळ्या नऊ उमेदवारांमध्ये मी तोच एक उमेदवार असणार आहे की मी बहुमतामध्ये शंभर टक्के असणार आहे. निश्चित आपण याच माध्यमातून राहिलेले जे काही उमेदवार असेल ना, आज प्रचार तर संपला आहे पण त्यांच्यासुद्धा छोट्या छोट्या मुलाखती घेणार आहे. प्रचार हा प्रकार नाही, परंतु आलेला अनुभव निश्चित आपण या स्वरूपामध्ये अमित भांगरे असतील, त्याचबरोबर मधुकरराव तळपडे असतील, मारुती मेंगाळ असतील किंवा अजून काही सहकारी असतील, त्यांच्यासुद्धा आपण मुलाखतीच्या स्वरूपामध्ये आपण तुमच्यापर्यंत आम्ही तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करणार. अगदी सरते शेवटी डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी जो काही आपल्याला वेळ दिला, राजयोगला जो काही वेळ दिला, निश्चित त्यांचे आभारी आहे. निश्चित त्यांनाही पुन्हा भविष्यामध्ये राजयोग यावा हीच खरं राजयोगकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद. आपण जो वेळ दिला त्याबद्दल आम्ही खरंच आपले ऋणी आहात.
धन्यवाद तुमचं आणि श्रोत्यांचं.
Thank you sir. Thank you.